नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी प्रकट दिनाच्या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला आज पाहायला भेटेल की नैवेद्यासाठी महाप्रसादासाठी काय काय करणार आहोत. तर इकडं मोठ्या कंटेनरमध्ये एकीकडे राईस ठेवलेला आहे आणि दुसरीकडे शिरा बनवत आहे. तर आजचा मेन्यू आहे सांबर भात, शिरा, मटकीची सुकी भाजी आणि चपाती असं बेसिक स्वयंपाक आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे की कोण कोण आलेलं आहे आणि किती जणांचं जेवण ठेवलेलं. तर माझ्या व्हिडिओला पूर्ण पहा, कनेक्ट राहा. तसं तर मी जवळपास आहे ना पन्नास ते साठ लोकांना सांगितलं होतं, पण भरपूर लोक अशी जेवायला आलेली आणि प्रसादासाठी पण आलेली. तर मला फार भा भारी वाटलं ह्या गोष्टी. तर इकडं पाहू शकता मी जिरा भात फोडणीला दिलेला आहे. मी वाडा कोलम हा तांदूळ वापरलेला होता राईससाठी. आणि इकडे मी रवा भाजून घेते आहे. रव्याचं तर सव्वा तीन किलोचं असं प्रसाद बनवते आहे. इकडे मी सांबारसाठी कांदा वगैरे चिरून घेते आहे. स्वयंपाकासाठी माझ्या मैत्रिणी वगैरे येणारच आहेत. त्यात ते येईपर्यंत मी बाकीची जी बेसिक तयारी आहे म्हणजे रवा भाजणं किंवा राईस करणं किंवा सांबारला शिजायला टाकणं वगैरे अशी बेसिक तयारी करून घेते आहे. इकडं मी तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि हरभरे चण्याची डाळ आहे ना इथं भिजाय घातलेली एक दोन तास. तर इकडं आपला राईस तयार झालेला आणि डाळही शिजून तयार झालेली आहे. डाळीमध्ये मी काय काय टाकलं होतं पुढे जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडं सांबारला फोडणी द्यायचा प्रोग्राम चाललेला आमचा. मैत्रीण आलेल्या दोघीजणी, तर त्या फोडणी देत होत्या.
तिला तर पहिले घ्यायची.
कालवते तुम्ही त्यांच्यात.
नाही अग बाई.
इथं अशी.
हा कुठं लपली का ही माझी
गजरा रे गजरा रे.
फुलवाली, इकडे सांबरवाली,
फुलवाली मग.
हाय.
ही फुलवाली, फुल
बघा फुल बघा, जाऊ द्या.
गाणं म्हण ना ते फुल.
हा काढ काढ तर लाजू नको, काढ. हाय हाय कर, हाय कर.
फुलाला का?
हा तू कर हाय, हाय कर श्रावणी, हाय कर, हाय हाय. हॅलो आयुष,
मम्मी, ह्यांना पाणी पाहिजे रे.
दे जा.
तू का नाही बसली जेवायला?
ए, कसं झालंय जेवण? चांगलं झालंय का?
चपाती भाजी का नाही घेतली तुला?
हे सगळे मैत्रिणी गेस्ट वगैरे येऊन झाल्याच्या नंतर ना रात्री आम्ही साडेदहा ते पावणे अकराच्या टायमिंगला आम्ही सगळे घरातले जेवायला बसलेलो. आई बसलेल्या, जाऊबाई होत्या, मैत्रिणी होत्या, सगळेजण आम्ही जेवायला बसलेलो होतो. तर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ काढूयात. संध्याकाळच्या ह्या टायमिंगमध्ये पण आम्ही किती फ्रेश होतो सगळेजण पाहू शकता. आणि स्वयंपाक इतका छान झाला होता की सगळ्यांना आवडला आणि मापात झाला, कमी पडला नाही आणि खूप सारा शिल्लकही राहिला नाही, हे महत्त्वाचं आहे. आणि सगळे खूप एक्सायटेड होते, लहान मुलांपासून. रात्रीच्या अकरा बारा वाजले तरी कोणी झोपलेलं नव्हतं. हा कार्यक्रम खरोखरच आठवणीत राहण्यासारखा अस्मरणीय होता आमच्यासाठी. तर भारी वाटलं हा क्षण. प्रसाद कसाही असू देतो, तो प्रसादाच्या रूपात असेल तर आहे ना खूप छान लागतो असं म्हणतात ना, ते खरोखरच आहे. आज आम्ही घरगुती जो स्वयंपाक बनवला होता मैत्रिणींनी आम्ही सगळ्यांनी मिळून, तर तो खूप छान अशा पद्धतीने झालेला आणि सगळ्यांना खूप जास्त आवडला. आणि महत्त्वाचं म्हणजे वाया अजिबातच गेलेला नाही आहे, फक्त शिरा राहिलेला आणि बाकीचं सगळं संपलं होतं. तर इकडं माझ्या मैत्रिणींनी, मैत्रिणींच्या मुलींनी, आईंनी, बाकी सगळ्या ज्या आहेत ना त्यांनी मला खूप सहकार्य केलं, खूप मदत केली. आणि सगळ्याजणी मी जेवढ्यांना मैत्रिणींना वगैरे सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं, बोलवलं होतं, भरपूर प्रमाणात सगळे आले होते आणि सगळ्यांनी हा महाप्रसादाचा आणि देवाचा कार्यक्रम अटेंड केला. तर मला खूप भारी वाटलं यावर्षी. म्हणजे दरवर्षी छान असतो कार्यक्रम, पण ह्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला. ते घरगुती जरी असला तरी एकटीने पार पाडणं खूप अवघड असतं असं म्हणतात. तर अशा पद्धतीने आमचा स्वामी प्रकट दिनाचा कार्यक्रम कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.